तर बघा मित्रांनो, आज आलेलो होतो वाडीत. वाडीत येऊ येण्याचं कारण हे आहे की तुम्हाला दिसतच आहे काय हे. ह्याला म्हणते स्लॅब बांधी. स्लॅब बांधी झालेली आहे, स्लॅब बांधी सर्व झालेली आहे. आणि ह्याला काय म्हणतात मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जे इथून कनेक्शन निघलेले आहेत ह्याचा अर्थ तुम्ही दुसराच करता मला माहिती आहे, पण ह्याचा अर्थ दुसरा न घेता ही आहे लाईट फिटिंग. रूममध्ये जे फॅन ते तुम्ही बघता अंडरग्राऊंड, तुम्ही विचार करत असताना की की बाबा ह्याचं वायर नाही काय नाही हे चलतंय कसं काय, तर ते त्याची फिटिंग कितून करते स्लॅबमधून. प्लम प्लंबर लोक करत असेल मित्रांनो. ने आज इथलं वाडीला स्लॅब फ्लॅब भरून घ्यायचं आहे. हे पहा सगळी लाईट फिटिंग वगैरे सगळी बांधी फिंदी झालेली, तंड्या बिंड्या बांधून चट रेडी. इथं ह्या रूमचं हे लाईट फिटिंग कनेक्शन सगळं लाईटचं बल्बचं फॅनचं सगळं कनेक्शन काढलेलं इथं. आता थोड्याच वेळात मशीन येईन आणि स्लॅब भरायला सुरुवात होईल. तर ते बघा, ते मालक आहेत आपले घर मालक. बघा कशा पद्धतीचं आहे काम. काम आवडल्यास नक्की फॉलो करा. सगळं कड्यामध्ये काम आहे मित्रांनो. हे बघा सगळं ते बी आपणच केलेलं आहे. ते पलीकडे जे काम दिसते मित्रांनो ते ते बी आपणच केलेलं आहे. त्याला बी स्लॅब फ्लॅप आपणच भरलेला आहे. तुम्ही बघितलं असेल पहिल्या अकाउंटवर आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे सगळा, पण ते अकाउंट टर्मिनेट झाल्यामुळे त्याच्यावरचे व्हिडिओ व्हिडिओ चट डिलीट झालेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन नक्की करा, जेणेकरून सगळ्यात आधी आपल्याला मिस्त्री कामाच्या विषयी काही जर तुम्हाला डाऊट असेल किंवा कड्याच्या कामाविषयी तुम्हाला करायचं असेल तर लगेच डी एम करा. Mobile number seven three eight five six nine nine eight five seven. तुम्हाला पण कड्याचं काम ना योग्य दरात करायचं असेल, विसा विटापेक्षा एक पंधरा टक्के दर कमी ह्याचा मित्रांनो. जर विटाचं काम जर एक लाख रुपयात होत असेल एक फॉर एक्झाम्पलसाठी, तर ह्याला मित्रांनो फक्त पंच्याऐंशी हजार लागतात. तर बघा मालक आलेले तर
जमन करायला चला.
घरकाम, हां मग जमन ना, काय अडचण नाही.
पाऊस आल्यावर लय होईन बाबा.
ते आपण त्या घराचं काम पावसातच भरलेलं आहे बरं. तुम्ही होतात ना, नव्हतात तुम्ही, मरणाचा पाऊस होता.
लाईट लाईट फिटिंगचं झालं चांगलं.
हां हो, लाईट फिटिंग सगळं व्यवस्थित झाले. आज नुसतं भरायचं काम आहे आता. येईन ना मशीन आता
यायला लागली.
यायला लागली. पाऊस काय करीत नाही ते आम्ही सगळं एवढा मोठं ते पावसात भरलं होतं. थोडंफार हे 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 चरबट होतं, पण त्याला काय अडचण येत नाही.
आपल्याला तार तिथून सोडून ठेवल्यावर जमन का ही?
कोणती? हां जमा ना, त्याला काय अडचण आहे. इथं आणि इकडून कुठून करता कट?
काय तिथून त्या खांब्याहून डायरेक्ट इकडं मग करंट येत नाही ना डायरेक्ट.
हा जमन ना, जमती ना.
आपल्याला पण मोटर बी चालवावं लागेल ना.
हा, मोटर लागणार आहे, पण ते हा ते ते तिकडून तिकडे जमते ते मोटर सुरू करायला. सगळी लाईट बंद करून नाही जमत.
सगळी काय करायची तेवढी.
हा, पाणी लागत आहे स्लॅबला.
तार सोडून ठेवायची नाही.
हा, जमते.